I am retired professor C. S. Manjrekar. माझं एज आहे 74 complete, 75 running age. आणि जेव्हा मी एक 20 दिवसापूर्वी इथे आलो तेव्हा उजव्या पायातून माझ्या पेन्स येत होता, म्हणजे I could not stand even for 5 minutes. परंतु डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतली आता जवळजवळ 16-17 दिवस आणि त्यानंतर मी एक अर्धा किलोमीटर तरी कंटिन्युअस आता चालू शकतो. म्हणजे एक 25% तरी मी पूर्ण बरा झालो आणि I have full confidence that I will be recovered completely. तर आता आजच डॉक्टरने फक्त मल्टीव्हिटॅमिन गोळ्या दिल्यात, बाकी कुठल्या औषध खायला सांगितलेलं नाही आणि I have to reduce the weight, that's all. मला ट्रीटमेंट हॉस्पिटलमध्ये सर्व सिस्टर्सकडून चांगली मिळाली. डॉक्टरने खूप माझ्यामध्ये काय म्हणतो त्याला आपण, कॉन्फिडन्स वाढवला. कारण जेव्हा मी इथे आलो मी इतका नर्वस झालो होतो की I will not be able to go to Europe trip किंवा इव्हन टू USA, कारण माझी दोन्ही मुलं तिकडे असतात आणि जायचं म्हणलं तर एका टर्मिनल दुसऱ्या टर्मिनल जायला we to walk. आता त्याच्यात ते बग्गी मिळते, परंतु मला ते फील बरोबर होत नाही. जोपर्यंत जगाय तोपर्यंत हातपाय हे चांगले पाहिजेतच, मेंदू चांगला पाहिजे आणि ते माझं सुधारायला लागलेलं आहे. आणि हा कॉन्फिडन्स डॉक्टर आपले विशाल धापटे यांच्यामुळेच मिळाला. I am very much thankful to Doctor Dhapte sir and his all members in the hospital. Thank you very much.